तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराज सावंत आणि आपल्या चॅनल कोकण मालवणी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, साई आणि अभयदादाबरोबर मी गावावरून मुंबईला आलो होतो. तर मित्रांनो, सध्या तर मी मुंबईतच आहे आमच्या खोलीवर. तर मित्रांनो, त्याचा मी ब्लॉग केला आहे गावावरून मुंबईला येतानाचा. तर मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग नक्की आवडेल, तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली कसाल येथून. तर मित्रांनो, तिकडे साईदादा आणि अभयदादा थांबले होते. ते मला त्यांनी पिकअप केलं आणि आम्ही आमच्या मुंबईला जाण्याच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मित्रांनो, इकडे आता आम्ही आमचा पहिला स्टॉप घेतलेला आहे नाश्त्यासाठी. तर मित्रांनो, त्यानंतर इकडे आम्ही देवाचा पाया पडायला थांबलो होतो. देवाच्या पाया वगैरे पडून झाल्यावर पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, इकडे घाटाला सुरुवात झालेली आहे, आपण पाहूच शकता.
तर मित्रांनो, मी पहिल्यांदाच असा टनलमधून प्रवास केला होता. मित्रांनो, खूपच मजा आली. फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता माझा. मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो आहोत शेलार हॉटेल इथे जेवायला. आता वाजलेले आहेत 12:30. तर बघू आता यानंतर पुढचा प्रवास करू. मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे महाड येथे. तर मित्रांनो, अभयदादा जशी गाडी चालवून दमला तशी गाडीचा कंट्रोल हातात घेतला आपल्या साईदादाने, म्हणजे साईदादा गाडी चालवत होता.
तर मित्रांनो, आता आम्ही पनवेलला पोचलेलो आहोत. आता अर्ध्या तासातच आम्ही भांडूपला पोचूया. बघा, आता सगळे दमलेले आहेत तिथे. अभय. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 6:30 वाजले होते आणि आकाश किती सुंदर दिसतंय, आपण पाहूच शकता. फायनली मित्रांनो, आता आम्ही घरी पोचलेलो आहे. Home sweet home. तर असा होता आजचा व्हिडिओ. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर कोकण Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.